सोलापूर जिल्ह्यासह अक्कलकोट तालुक्यात सध्या पावसाने थैमान घातले आहे. या पावसामुळे बोरी नदीला पूर आला असून अनेक गावांना पुराचा वेढा पडला आहे. यामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरले आहे. या गंभीर परिस्थितीतून मार्ग काढताना ग्रामस्थांना आपला जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. अक्कलकोट तालुक्यातील आंदेवाडी जहागीर गावात पुराच्या पाण्याने दोन्ही रस्ते बंद झाले आहेत. अशा परिस्थितीत पुराच्या पाण्यातून बैलगाडीने जीवघेणा प्रवास करतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये पुराच्या पाण्यातून रस्ता पार करताना काही महिला आणि पुरुष बैलगाडीत बसलेले दिसत आहेत. पाण्याचा प्रवाह जोरदार असून बैलगाडी कोणत्याही क्षणी वाहून जाण्याची भीती आहे. दरम्यान मागील महिन्यात याच पुलावरून एक व्यक्ती वाहून गेल्याची घटना घडली होती. त्यावेळी आंदेवाडी येथील नागरिकांनी प्रशासनाकडे नवीन उंच पूल बांधण्याची मागणी केली होती. मात्र प्रशासनाने या मागणीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. त्यांनी प्रशासनाला तातडीने या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देण्याची मागणी केली आहे.